न्यूज महाराष्ट्र के आवाज जनतेचा राज्यात दोन हजार बारा मध्ये गुटखा बंदी फक्त नावाला झाली आहे कारण आजही प्रत्येक पानटपरीवर गुटखा मावा मिळतोच अशी वस्तुस्थिती आहे याशिवाय शाळा महाविद्यालयांसह शासकीय निमशासकीय व आरोग्य संस्थांच्या शंभर मीटर परिसरात तंबाखू तंबाखूजन्य पदार्थ विक्रीवर निर्बंध आहेत तरी देखील शहर जिल्ह्यात मावा विक्रीचे प्रमाण लक्षणीय असल्याची स्थिती आहे त्यामुळे सोलापूर शहरात आता स्वच्छता मोहीम प्लास्टिक बंदी मोहिमेनंतर आता मावा विक्रेत्यांसह गुटखा व बंदी घातलेल्या पदार्थांची विक्री करणाऱ्यांवर कठोर कारवाई केली जाईल अशी माहिती सोलापूर महानगरपालिकेचे उपायुक्त रवी पवार यांनी पत्रकार परिषदेत दिली सोलापूर शहराच्या एकंदरीतच स्वच्छतेच्या बाबतीमध्ये किंवा नागरिकांचं जीवनमान सुधारण्याच्या दृष्टिकोनातून आज या ठिकाणी आम्ही सर्व पत्रकार बांधव यांच्यासोबत एक चर्चासत्र घडवून आणलो आणि या चर्चासत्रामध्ये त्यांच्याकडून आम्ही सजेशन्स घेतले की सोलापूर शहरामध्ये एक स्वच्छ सोलापूर सुंदर सोलापूर त्याचप्रमाणे राहण्यायोग्य सोलापूर कसं करता येईल तर त्या दृष्टिकोनातून त्यांच्या आम्ही सजेशन्स घेऊन त्या दृष्टीनं ॲज अ सिटी मॅनेजर सोलापूर शहरामध्ये काय काय बदल करता येतील त्याबाबत एक चर्चा केली आम्ही आणि यामध्ये त्यांच्याकडून खूप चांगल्या प्रकारचे सजेशन्स आम्हाला मिळाले जसे की लोकसहभागातून आपण जनजागृती केली पाहिजे कचरा वर्गीकरण करण्यासाठी लोकांना प्रोत्साहित केलं पाहिजे प्लास्टिक न वापरण्यासाठी लोकांना प्रोत्साहित केलं पाहिजे त्याचप्रमाणे सोलापूर शहरामध्ये आ, मावा खाण्याचं प्रमाण देखील खूप जास्त आहे तर त्या दृष्टिकोनातून आज पत्रकार बांधवांनी आम्हाला सजेशन दिले की अशा जे काही पाणटपऱ्या आहेत की ज्यांच्या माध्यमातून प्लास्टिकच्या तुकड्यामध्ये किंवा पाऊचमध्ये मावा दिला जातो आणि हाच मावा खाऊन नंतर रस्त्यावरती संपूर्णत लोक थुंकतात तर अशा लोकांवरती त्याचप्रमाणे त्या पांठपऱ्यावरती देखील कारवाई झाली पाहिजे तर निश्चितपणे याच्यामध्ये कायदेशीर तर तरतुदी बघून आम्ही पुढील दोन तीन दिवसामध्ये याचं नोटिफिकेशन काढू आणि सोलापूर शहरामध्ये जे काही घाण होते तर त्याला आम्ही निर्बंध लावण्यासाठी प्रयत्न करणार रा आहे शंभर दिवसाच्या मान्य मुख्यमंत्री मोदयांनी जो काही आम्हाला शेड्यूल दिलेला आहे त्याच्यामध्ये ऑफिस स्वच्छता असेल किंवा जे काही क्षेत्रीय भेट असतील त्या दृष्टिकोनातून आम्ही जे सात मुद्दे दिलेले आहेत तर त्याच्यामध्ये सर्व महापालिकेतील जे अधिकारी कर्मचारी आहेत ते कामाला लागलेले आहेत आणि स्वच्छता मोहीम जी आहे ही तर आम्ही अगोदर सुरू केली होती परंतु या शंभर दिवसाच्या मोहिमेमध्ये आणखी जास्त ही स्वच्छता मोहीम त्याचप्रमाणे कारवाया हे तीव्र केलेले आहेत महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज महाराष्ट्र केनाई चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा